महाविकास आघाडीची ही पहिली प्रेस कॉन्फरन्स आहे, पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेत मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाविकास आघाडीने विश्वासाने मला Solapur लोकसभेची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांचे मनापासून आभार मानते. सीताराम येचुरीजी, अरविंद केजरीवालजी, मी मनापासून आभार मानते. ही निवडणूक लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक संविधान वाचवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक नसून ही आता लोकांमधून उभी राहिलेली एक चळवळ आहे असं म्हणायला हरकत नाहीये. त्याला एक चळवळीचं रूप आलंय, कारण लोकांनी आता ठरवलं आणि लोकांनी ही निवडणूक कुठेतरी ताब्यात घेतली आहे, असं एक चित्र आम्ही फिरताना आम्हाला दिसत आहे. आज महाविकास आघाडी एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आली आहे. आज महाविकास आघाडी एकत्रित दहा वर्ष जो भारतीय जनता पक्षाने या देशाच्या लोकांवर जो अन्याय केला, जो त्रास दिला, जो वापर केला, लोकांना खोटं सांगून मताचा वापर करून घेतला, त्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आज पूर्ण महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स आज उभं राहिला आहे. ज्या लोकांचा वापर करून मतदान करून घेतलं, जेव्हा आज त्याच लोकांना गरज आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाने त्यांना त्यांच्याकडे पाठ फिरवली. म्हणून आम्ही आज लोकांच्या आणि लोकशाहीच्या सोबत या ठिकाणी उभा आहोत. Solapur चा विषय, गेले दहा वर्ष विश्वासाने ज्यांना मतदान केलं ते दोन्ही खासदार हे निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला हरकत नाही. खूप विश्वासाने, खूप अपेक्षेने, मोठ्या मनाने, प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं. पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा, निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की Solapur साठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला. परत जनतेने मोठ्या मनाने, खरं तर दोन हजार चौदा मध्ये जे खोटं सांगितलेलं की पंधरा लाख देणार आहेत, त्या आधारावर जनतेने मतदान केलं, पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा, जमा झाले नाहीत. अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही, तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मतं घेण्यासाठी खोटं सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला, दुसरा उमेदवार निवडला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये त्या उमेदवाराने काही काम केलं नाही, त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली, अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागला. ही शोकांतिका आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात, कारण का त्यांनी काही काम केलं नाही. एकदा पण लोकसभेत, लोकसभा सहा तालुके मतदान करतात, एवढी मोठी लोकसभा काय छोटी गोष्ट नाहीये. लोकसभा उमेदवार निवडून आणणं, लोकसभेवर खासदार पाठवणं छोटी गोष्ट नाहीये. सत्ता तुमची असताना, सगळं तुम्ही असताना, तुमचं असताना तुम्ही Solapur साठी कोट्यावधी निधी आणू शकला असता, पण तुम्ही काहीच केलं नाही. फक्त लोकांचा वापर केला, सत्तेत आला, सत्तेची मजा घेतली आणि तुमच्या ह्या मानसिकतेमुळे Solapur ला वीस वर्ष वर्ष मागे जावं लागतं. हे सोलापूरकर माफ करणार नाही. आणि आज त्यांचे काही जण म्हणतात की आम्ही फक्त आठ दिवस येतो, लोकांमध्ये फिरतो आणि आम्हाला मतदान मिळतं. म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का? तुम्ही लोकांचा किती अपमान अजून करणार? लोक अजून किती त्रास सहन करणार? आणि तुम्हाला खरंच वाटतं की एका एकांचा चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करणार? दोनदा चान्स दिला आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला. पण लोक मला नाही वाटत माफ करतात. मी तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करते की आज महाविकास आघाडी तुमच्या समोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसती किंवा महाविकास आघाडी गावोगावी, पाडोपाडी, तांड्या तांड्यावर, झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बीजेपीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण सांगणार? कारण का ते तुमच्या समोर फक्त खोटं बोलतात, रेटून बोलतात. पण जो त्रास आहे, मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल, कामगारांच्या मनात असेल, युवकांच्या मनात असेल, महिलांच्या मनात असेल, तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाहीये, कारण का बीजेपी तो दाबायचा प्रयत्न करते. आणि म्हणून मी म्हणते ही चळवळ आहे आणि म्हणून तिथे महाविकास आघाडीचा ची भूमिका अत्यंत महत्वाची ठरते. ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याला खोटं आश्वासन देऊन बीजेपीने मतदान घेतलं, आज तोच शेतकरी, अन्नदाता शेतकरी सर्वात त्रस्त आहे. मग जीएसटीच्या माध्यमातून असेल, आज ठिकठिकाणी पाणी नाही आहे, त्या जीएसटीचा राक्षस आहे, त्यात महागाई वाढली, पीक विमा मिळत नाही अजून गावोगावी, दुधाला दर नाहीये, कांद्याची निर्यात बंद झाली. जो शेतकरी अन्न अन्नदाता आहे, जेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याच्याच पोटावर पाय देता तेव्हा लोकशाहीमध्ये ह्याच्यापेक्षा मोठा पाप असू शकतो का? ज्या युवकांना तुम्ही आश्वासन दिलेलं की दोन दोन कोटी नोकरी देणार तुम्ही वर्षाला, आज प्रत्येक गावामध्ये एक सुद्धा युवकाला नोकरी नाहीये. उलट जो शासकीय नोकरीत होता त्याची पण नोकरी गेली, कारण काही सगळेजण खाजगीकरणाकडे वळतात.
खाजगीकरण करून ह्यांचं आरक्षण संपवण्याचं कट कारस्थान आज आपल्याला दिसतंय. आरक्षणाच्या माध्यमातून फक्त गाजर दाखवले जातात, आमचे माईक बंद केले जातात, एस I T inquiry लादली जाते. ह्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करत आहोत. सोलापुराची विमानसेवा परवाच कारगी साहेबांनी देखील, ते, ते कधी असे शब्द वापरत नाहीत पण त्यांच्याकडून असे शब्द वापरण्यात आले, चिमणी पाडायचं नाटक केलं. एवढी असंख्य कुटुंब जे साखर कारखान्यावर अवलंबून होती त्यांना उद्ध्वस्त केलं. मी चॅलेंज दिलेलं, सात महिने दे, सहा महिने देते चिमणी पाडणार, अच्छा, विमानसेवा सुरू करू शकणार नाही. आज सात महिने झाले चिमणी पाडून विमानसेवा सुरू होण्याचे काहीही निशाण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही आहे. एक फक्त फोन कॉल लागतो विमानसेवा सुरू करण्यासाठी. आणि तीच विमानसेवा जेव्हा काँग्रेस सत्तेत होती, जेव्हा शिंदे साहेब खासदार होते, तेव्हा विमानसेवा सोलापुरात सुरू होती. तेव्हाच एन टी पी सी आणलेला, तेव्हाच उजनीची पाईपलाईन आणलेली, तेव्हाच दुहेरी पाईपलाईनचं काम झालं. दहा वर्ष ह्यांनी काही केलं नाही. आणि तुम्ही तसं गणित, आम्ही ते पूर्ण गणित तुमच्या समोर ठेवत पण नाही आहोत, पण तसं भाजपचे खासदार सोलापुरात पंचवीस वर्ष होते आणि काँग्रेसचे दहा. तरीही जेवढी कामं झाली तेवढी काँग्रेस काँग्रेसची पंधरा, ती काँग्रेसच्या पंधरा वर्षात झाली. भाजपच्या पंचवीस वर्षात एकही काम Solapur शहरासाठी, Solapur जिल्ह्यासाठी झालं नाही. आणि म्हणून आज आम्ही एकत्रित आलोय Solapur जिल्ह्यासाठी. काल तुम्ही बघितलं की म्हाड्यात देखील तुतारी हातात घेतली आणि लोकशाही वाचवण्यासाठी आज हेच भाजपचे खासदार संविधान बदलण्याचं भाष्य करत आहेत. ही आपल्या सगळ्यांसाठी शोकांतिका आहे. आणि मला असं वाटतं आता जसं मी म्हणाली ती चळवळच आहे, संग्राम आहे तो. ज्या जसा स्वातंत्र्य संग्राम होता तसा आता लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, त्या शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी, त्या महिलांना न्याय मिळण्यासाठी, युवकांना रोजगार मिळण्यासाठी ही चळवळ दिसून येते. शेतकऱ्यांच्या मनात खूप रोष गावोगावी दिसून येते. काही गावांनी ऑलरेडी ठरवलंय असं चित्र निर्माण येतं. म्हणून हे चारसो पार वगैरे काही नाही, हे फक्त नॅरेटिव्ह आहे जे ते आपल्या डोक्यात बिंबवण्याचा नेहमीप्रमाणे त्यांची ती परंपरा आहे. खोटं बोला, रेटून बोला, एवढं बोला की लोकांना त्याच्यात विश्वास होईल. म्हणून तुमच्या माध्यमातून वस्तुस्थिती लोकांपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. कालच एका अंकात आलं होतं की इंडिया अलायन्सला जास्त यावेळेस सीट्स मिळणार आहेत, चारसो पार वगैरे काही नाही असं असतं तर ते एवढे घाबरले नसते आणि अरविंद केजरीवालना एका रात्रीत अटक केली नसती, काँग्रेसचे अकाउंट सील नसते केले किंवा हेमंत सोरेनना त्या ठिकाणी अटक नसती केली. जर महाविकास आघाडीचा उमेदवार सोलापुरात निवडून येईल तर शंभर टक्के आमच्या जाहीरनाम्यात आम्ही दिल्या. शेतकऱ्यांचं जी एस टीचा विषय असेल, एम एस पीचा विषय असेल, कांदा निर्यात बंदी उठवण्याचा विषय असेल, युवकांसाठी सोलापुरात रोजगार उपलब्ध करून देण्याचा, I T park निर्माण करून आणण्याचा विषय असेल, बँकेकडून युवक जे नवीन जे युवक आहेत, जे स्वतः काही उद्योग चालू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी बँकेकडून सोप्या पद्धतीत लोन मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. अर्थात विमानसेवा आम्ही सुरू करू सोलापुरात, कारण का आम्ही आधी करून दाखवलंय, आम्ही खोटं बोलत नाही पण करून दाखवलं आणि त्याच आधारावर आम्ही तुम्हाला आश्वासन नाही पण वचन देत आहोत. पाण्याचा प्रश्न इतका बिकट आहे. दोन वर्षापासून Solapur महानगरपालिकेत निवडणूक का नाही झाली हा प्रश्न का त्यांना कोणी विचारत नाहीये. दोन वर्ष जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, आज महापालिकेमध्ये भोंगळ कारभार आहे, प्रशासक आहे, नगरसेवक नाही आहेत आणि म्हणून पाण्याचं नियोजन नाही आहे. असं नाहीये की उजनी पहिल्यांदा मायनसमध्ये गेली, उजनी आधी पण मायनसमध्ये झाले गेलेली, पण काँग्रेसच्या काळात आम्ही एका रात्रीत सक्शन पंप लावून दुष्काळात सुद्धा उजनी मायनस असताना सुद्धा पाण्याचं नियोजन केलं आणि Solapur शहराला दुष्काळात दोन दिवसाआड पाणी दिलं. आज उजनीचं नियोजन नाहीये म्हणून Solapur शहराला ही लोक पाणी देऊ शकत नाहीये आणि तीच परिस्थिती उजनीचं आवर्तन जे आहे, उजनीचं नियोजन न झाल्या कारण गावाला पण आज त्याचा चटका बसत आहे. टँकर्स पोचत नाहीत. मंगळवेढ्याचा दुष्काळग्रस्त गाव असेल, भाग असेल, टँकर पोचत नाहीयेत आणि उजनीचं नियोजन अभावी आज आपल्याला पाणी मिळत नाहीये. Solapur शहरात आठ आठ दिवसाआड पाणी येत आहे आणि ते पण रात्री येतं, कमी दाबाचं येतं, त्याच्यामुळे मोटारचे जे शॉक लागून ऍक्सिडेंट्स आहेत ते वाढत चाललेत आणि एकदम कमी धारेने पाणी येतं. का म्हणून लोकांनी हे भोगावं? काय पाप केले लोकांनी की त्यांना हे भोगावं लागतं? फक्त तुमचं निष्क्रिय सरकार आहे म्हणून तुम्ही मोठ्या मोठ्या थापा मारता, एवढं झालं आणि एवढे लोन्स दिले, पण वस्तुस्थिती ग्रास रूटला हे काही नाहीये, ही फक्त हवा आहे जे ते लोकांवर बिंबवण्याचा प्रयत्न करतात. आपण सगळ्यांनी सावध राहूयात. लवकरच आमचा जाहीरनामा तुमच्या समोर आम्ही दोन दिवसांनी दोन तीन दिवसांनी आणू. मी जास्त बोलत नाही, पण मला असं वाटतं हे ठराविक मुद्दे जे तुमच्या समोर मांडायचे होते. आम्ही सतरा अठरा तारखेला फॉर्म भरत आहोत. मी आपल्या सगळ्यांना आमंत्रित करते त्या फॉर्म भरण्याच्या नॉमिनेशन रॅलीसाठी आपण सगळे यावे. सतरा तारखेला सहा ठिकाणी प्रचारात रामनवमी निमित्त प्रचाराचा नारळ आम्ही फोडत आहोत. पंढरपूर आहे, मार्डी आहे, खंडोबा आहे, अक्कलकोट स्वामी समर्थ आहे, हत्तूर आहे, मार्कंडेय मंदिर आहे, सिद्धेश्वर महाराज राम मंदिर, रूपा भवानी, अशा ठिकाणी आम्ही आमचा प्रचाराचा नारळ त्या ठिकाणी सतरा तारखेला रामनवमी निमित्त फोडत आहोत. आणि अठराला आमची मोठी नॉमिनेशन रॅली सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने अठरा तारखेला सकाळी साडेदहा अकराची वेळ आहे. काँग्रेस कमिटीपासून कलेक्टर ऑफिस पास पर्यंत चार पुतळ्या, महात्मा गांधीचा पुतळा, बाबासाहेबांचा पुतळ्याला हार घालून आम्ही ती रॅली त्या ठिकाणी संपन्न करणार आहोत. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आणि आपण शांत चित्तेने ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.